नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे की arogya vibhag bharti दोन हजार तेवीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, आरोग्य भरतीच्या संदर्भात नवीन परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं परिपत्रक हे असणार आहे. परिपत्रकाचा संपूर्ण विषय आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य भरतीच्या संदर्भात नवीन परिपत्रक आलेले आहे. परिपत्रकाचा संपूर्ण विषय आपण या ठिकाणी परिपत्रकाच्या सहाय्यानेच पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, ऑफिशियल परिपत्रक तुमच्यासमोर ओपन झालेलं आहे. महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणे कार्यालय, दिनांक देखील तुम्ही पाहू शकता. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा विषय काय आहे, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदासाठी आवश्यक असलेल्या आरोग्य निरीक्षक अभ्यासक्रम प्रमाणपत्राबाबत. तर बघा, जे काही अभ्यासक्रम प्रमाणपत्र आहे तर त्या प्रमाणपत्रासंदर्भात या ठिकाणी पडताळणीसाठी समिती गठीत करण्यासंदर्भातचं हे परिपत्रक आहे. प्रस्तावना जर आपण पाहिले तर बघा, शासनाचे संदर्भ क्रमांक तीन अन्वये विषयांकित प्रकरणी काही उमेदवारांनी केंद्र अथवा राज्य शासनाच्या मान्यतेप्राप्त संस्थांशी नामसाधर्म्य तसेच मिळतेजुळते नाव असलेल्या प्रशिक्षण संस्थांकडील पदविका कोर्स प्रमाणपत्र सादर केले असल्यास उमेदवारांनी ज्या संस्थेमधून अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे त्या संस्थेला केंद्र अथवा राज्य शासनाची मान्यता असल्याबाबतचा शासन निर्णयासह संबंधित उमेदवारांकडून योग्य तो पुरावा उपलब्ध करून घेणे, तसेच उमेदवारांनी ज्या संस्थेमधून अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे ती संस्था केंद्र अथवा राज्य शासनाच्या ज्या विभागाकडे संस्थेकडे नोंदणीकृत आहे त्या विभागाकडे संस्थेकडे त्या संदर्भात नियुक्ती प्राधिकारी, सक्षम प्राधिकारी यांच्या स्तरावरूनच पडताळणी करून तदनंतर पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची कारवाई ही संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी करावी असे निर्देश दिलेले आहेत. तर बघा, नियुक्ती संदर्भात मित्रांनो या ठिकाणी आहे आरोग्य विभागाची जी काही नियुक्ती आहे त्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला पत्र पाहायला मिळते. तर बघा मित्रांनो, ज्या काही उमेदवारांची ह्या ठिकाणी निवड झालेली आहे तर त्या निवड झालेल्या उमेदवारांना आता या ठिकाणी नियुक्ती देण्यात येत आहे. नियुक्ती देण्यात देत असताना संबंधित जे काही प्रमाणपत्र आहे ते त्या ठिकाणी पडताळणी करूनच जे काही कन्फर्मेशन होत असेल त्या प्रमाणपत्राच्या संदर्भात ज्यांच्या काही संस्था आहेत त्या संस्थांना जर मान्यता मिळालेली असेल, राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, तर त्या संदर्भातची पडताळणी करूनच ते जे काही उमेदवार ज्यांची निवड झाली आहे त्या उमेदवारांना नियुक्ती देण्यात यावी या संदर्भातची या ठिकाणी समिती देखील गठन करण्यात आली आहे. समिती जी आहे ती समिती या ठिकाणी गठीत करण्यात आली आहे. पाहू शकता समितीची रचना कशा पद्धतीने असणार आहे. तर संचालक आरोग्य सेवा मुंबई हे अध्यक्ष असतील, नंतर सदस्य सचिव असतील कुठले तर सहसंचालक आरोग्य सेवा हिवता भत्ती व जलजन्य रोग पुणे, नंतर संचालक महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबई एक्क्याऐंशी सदस्य, संचालक महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई सदस्य असतील. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी एकूण जर आपण पाहिले तर सात सात पदांची किंवा सात लोकांची या ठिकाणी ही समिती त्या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. समितीचे संचालक आरोग्यसेवा मुंबई हे अध्यक्ष त्या ठिकाणी असणार आहेत, सदस्य सचिव असतील, सहसंचालक आरोग्यसेवा पुणे येथील आणि बाकीचे जे काही आहेत त्या ठिकाणी सदस्य असणार आहेत. तर अशा पद्धतीने ही जी काही समिती ती गठीत करण्यात आली आहे, म्हणजे जेणेकरून जे काही योग्य उमेदवार आहेत त्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती मिळावी म्हणून. तर अशा पद्धतीचे महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी प्रमाणपत्राच्या संदर्भात होती. लवकरच वेटिंग लिस्टसुद्धा तुमच्या आरोग्य विभागाच्या लागणार आहेत. जशा जाहीर होतील तशाच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.